नमस्कार, मी अर्चना कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला मी नाश्त्यासाठी उपमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूयात. चला मग आता साहित्य बघूया. एक छोटी वाटी रवा घेतला आहे, दोन छोटी वाटी पाणी, एक छोटा चमचा हळद, दहा ते बारा शेंगदाणे, छोटी अर्धी वाटी डाळ, एक छोटा कांदा, दोन हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीर, जिरे मोहरी व अर्धा चमचा मीठ घेतले आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून एक वाटी घेतलेला रवा भाजून घेते. रव्याचा कलर हलकासा चेंज झाला की रवा काढून घ्या. रवा काढला की त्या कढईमध्ये आपण जे घेतलेले पाणी आहे ते गरम करून घ्या. आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल घालू. तेल गरम झाले आहे. एक चमचा मोहरी व एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडले आहेत. आता आपण घेतलेला कांदा टाकून घेऊया. आता हिरवी मिरची टाकूया. कांदा थोडासा हलकासा ब्राऊन कलर आला की त्यामध्ये डाळ टाकून घेऊया. शेंगदाणे पण टाकून घ्या. सर्व साहित्य व्यवस्थित परतून झाले आहे. त्यामध्ये आपण भाजलेला रवा टाकून घेऊया. रवा व्यवस्थित परतून घ्या कढईमध्ये. आता तेलामध्ये व मसाल्यामध्ये मस्त फ्राय झाला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया व अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. फोडणी करत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, नाहीतर रवा करपण्याची शक्यता असते. हा रवा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे. तर आता गरम केलेले वाटीभर पाणी टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्या, त्यामध्ये गाठी राहणार नाहीत. तुम्हाला जर थोडंसं आणखीन पातळ हवं असेल तर दीड वाटी पाणी घालून घ्या.
असा उपमा केला तर मस्त सुटसुटीत होतो आणि मऊसर होतो. उपम्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली आहे. आता आपला उपमा तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही घरी ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. आता आपण नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.